त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ साधून कुठंतरी राजकारणात ज्या अंधारात तडजोडी करतात कोणी कोणी राजकारण, ती सुद्धा गद्दारी धोका कधी अंधारात कधी त्यांच्यासोबतही केली नाही, म्हणूनच तेही आम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे कट्टर विरोध करत होते.
सोशल मीडियावर एक तुमच्यावर टीकास्त्र होतं आहे की babri_munde हे स्वतःच्या फायद्यासाठी पक्षांतर करतायत.
काय फायद्यासाठी म्हणजे माझा फायदा काय, म्हणजे स्वार्थ म्हणा किंवा कुठल्या तरी तिकिटामुळं म्हणा, म्हणजे कुठल्या फायद्यासाठी मी त्या पक्षात जातोय?
महायुतीचं सरकार आहे, नेमकं तुम्ही पक्षांतर करताय, मग दुसरा एखादा पक्ष का नाही निवडला? महायुतीमध्येच एखादा
का जातोय टीका करणाऱ्याला माहिती आहे आणि का जातोय हे आम्ही सगळ्या जे लोक याच्यातून जात आहेत, जे भोगतायत, जे चालू आहे हे त्यांनाही माहिती आहे.
मुंडे यांना मी दत्तक घेते असे प्रचंड व्हिडिओ जे आहेत ते या ठिकाणी ताईंचे आहेत. मग दत्तक घेऊनही तुम्ही या ठिकाणी म्हणजे आईनं दत्तक जरी घेतलं तरी तुम्ही पक्षांतर करता, नेमके तुमचं कुठं फिनसलं की तुम्ही पक्षांतर करताय?
मी म्हणलं ना ते फिनसत पण कधी की मी सुद्धा त्यांना वैयक्तिक कधीच कुठली गोष्ट ताईसाहेबांना कधी मागितली नाही ना कुठल्या गोष्टीचा हट्ट केला.
त्यांच्यावर देखील तुम्ही आणि त्यांनी देखील तुमच्यावर जहरी टीका केली होती आणि तरी देखील तुम्ही त्यांच्या
परंतु पक्षाच्या पलीकडे, नेत्याच्या पलीकडे आम्ही ती वरती सुद्धा बघितली नाही आणि कधीही
सोशल मीडियावर देखील अशी काही पोस्ट व्हायरल झाले की त्यांनी पक्षांतर जे केलं आहे तर थोडं परळीकडे जाऊन पक्षांतर करायला पाहिजे.
धनंजयजी मुंडे साहेबांनाही मानणारे कार्यकर्ते आहेत आणि आता प्रवेश त्या पक्षात करतोय म्हणण्यावर त्यांच्याकडं किंवा त्यांच्यामार्फत babri_munde कुटुंबीय कोणतं कुटुंबीय, हे कुटुंबीय ह्या बीड जिल्ह्यात मुंडेसुद्धा फक्त एकच आहे आणि ते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं कुटुंबीय रहित आहे आणि कायम राहील. तो कोणी ठेवायचा प्रयत्न केला नाही केला तरीही आमचं कालही एकतर्फी होतं असं समजा, आजही एकतर्फी आहे आणि भविष्यातही एकतर्फी राहील.
की मी वडवणीचे जे Raja_Babu_Munde या ठिकाणी मी पक्ष सोडतोय आणि तरी पण तुम्ही म्हणजे बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जरी जिल्हा असला तरी आता मध्यंतरी हा ट्रोल करणाऱ्यांचा जिल्हा आहे आणि नेते घडवणाऱ्यांचा या ठिकाणी जिल्हा आहे. सध्या एक ट्रोल चालू आहे सोशल मीडियावर, एक वातावरण या ठिकाणी राजकीय या ठिकाणी जे पेटलेलं आहे ते काय आहे तर मुंडेंचं पक्षांतर, मुंडे यांना या ठिकाणी धक्का. नेमकं प्रकरण काय आहे, स्वतः ज्यांचा पक्षप्रवेश आहे आणि ज्यांच्या नावानं सोशल मीडियामध्ये एक वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे असे babri_munde आपल्यासोबत आहेत. महायुतीचं सरकार आहे, नेमकं तुम्ही पक्षांतर करताय, मग दुसरा एखादा पक्ष का नाही निवडला? महायुतीमध्येच एखादं काय म्हणजे कारण?
कारण की ऐनवेळे आपण ज्या पक्षाचं काम करतोय ते पक्ष आपल्याला त्याच पक्षाचं काम करायला सांगणार आहे ना महायुती म्हणून. मग काही गोष्टी प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांनी म्हणजे प्रत्येक वेळेस शिकवावं एवढे आपण अज्ञान नाहीत ना. त्याच्यामुळं त्यांनी एकदा सांगितलं होतं तिथलं करायचं आपल्या भारतीय जनता पार्टीने, कारण की महायुतीतला घटक पक्ष आहे. मग आता पुढच्या वेळेस त्यांना ती सांगायची वेळ येऊ द्यायची नाही असं समजा.
सोशल मीडियावर एक तुमच्यावर टीकास्त्र होतं आहे की babri_munde हे स्वतःच्या फायद्यासाठी पक्षांतर करतायत.
काय फायद्यासाठी, म्हणजे माझा फायदा काय, म्हणजे स्वार्थ म्हणा किंवा कुठल्या तरी तिकिटामुळं म्हणा, म्हणजे कुठल्या फायद्यासाठी मी त्या पक्षात जातोय? मी तिकडं जाऊन मला काय असं पदरात पाडायचं आहे की मी त्या ठिकाणी त्या पक्षात जातोय? तर तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी त्या ठिकाणी सर्व स्वतःला काही भेटावं म्हणून त्या पक्षात जात नाही. कारण की मी या माजलगाव मतदारसंघाचे आमदार आदरणीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतोय. मग आता ह्याच्या पलीकडे मला म्हणजे आणखी काय लालच आणि काय महत्त्वाकांक्षा आणि काय भेटणार आहे? तर मी समजा कुठल्या स्वार्थापायी जातोय, मी का जातोय हेही टीका करणाऱ्याला माहिती आहे आणि का जातोय हेही आम्ही सगळ्या जे लोक ह्याच्यातून जात आहेत, जे भोगतायत, जे चालू आहे हे त्यांनाही माहिती आहे.
एकेकाळी बाबरी मुंडे यांना मी दत्तक घेते असे प्रचंड व्हिडिओ जे आहेत ते या ठिकाणी ताईंचे आहेत. मग दत्तक घेऊनही तुम्ही या ठिकाणी म्हणजे आईनं दत्तक जरी घेतलं तरी तुम्ही पक्षांतर करताय. नेमके तुमचं कुठं फिनसलं की तुम्ही पक्षांतर करताय?
ना, मी म्हणलं ना, ते फिनसतं पण कधी की जर काही स्वार्थ, काही महत्त्वाकांक्षा किंवा लालच, अपेक्षा असल्यावर होत. पण असं कधीच मी सुद्धा त्यांना वैयक्तिक कधीच कुठली गोष्ट ताईसाहेबांना कधी मागितली नाही ना कुठल्या गोष्टीचा हट्ट केला. हट्ट ही शेवटची गोष्ट राहिली. प्राथमिकसुद्धा असं सहजसुद्धा कधी कुठल्या पदाची मागणी त्यांना कधी केली नाही आणि भविष्यातही मी या पार्टीत जरी गेलो तरी मला काही भेटावं म्हणून आणि काही मागायचे म्हणून मी गेलो नाही.
तुम्ही वडवणी जी नगरपंचायत आहे त्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्याच वेळेस ज्यांच्या हस्ते तुमचा या ठिकाणी पक्षप्रवेश ज्यांच्या माध्यमातून करताय त्यांच्यावर देखील तुम्ही आणि त्यांनी देखील तुमच्यावर जहरी टीका केली होती आणि तरी देखील तुम्ही त्यांच्या हस्तेच प्रवेश करताय.
हा का? त्यांनी आपल्या विरोधात त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांचं कर्तव्य म्हणून, त्यांची जबाबदारी म्हणून या ठिकाणी केली आणि आपण त्यांच्या विरोधात टीका काय, भाषणं काय किंवा निवडणुका काय किंवा त्यांच्या विरोधात प्रचार प्रसार ही आपली जबाबदारी, कर्तव्य म्हणून आपण केलेली एक भूमिका असते. व्यक्ती द्वेष म्हणून किंवा व्यक्तिगत दुश्मनी आमची कोणाची काहीच नव्हती. राजकारणात ज्या पद्धतीने आपण पुढच्याला त्रास देऊ, साहजिक ती व्यक्तीही त्या पद्धतीने आपल्याला त्रास देणारच. आता कितीही समजा ते प्रकाशदादा ह्या मतदारसंघाचे 5व्या टर्मचे आणि बीड जिल्ह्यातले सगळ्यात सिनियर आमदार आहेत. साहजिकच त्यांची तेवढी अभ्यासू वृत्ती असल्यामुळे एक काम करण्याची त्यांची जी लकब आहे, हातोटी आहे, ती खरोखरच आज बी तरुणाला लाजवेल अशी आणि इच्छाशक्ती त्यांची आजही 72 वर्षाची नाही तर 22 वर्षाच्या तरुणासारखी आज मला त्यांच्यात दिसून येते. परंतु कधीच पक्षाच्या पलीकडं, नेत्याच्या पलीकडं आम्ही ती वरतीसुद्धा बघितली नाही आणि कधीही त्या ठिकाणी स्वतःचा स्वार्थ साधून कुठंतरी राजकारणात ज्या अंधारात तडजोडी करतात कोणी कोणी राजकारण, तीसुद्धा गद्दारी धोका कधी अंधारात कधी त्यांच्यासोबतही केली नाही. म्हणूनच तेही आम्हाला या ठिकाणी प्रामाणिकपणे कट्टर विरोध करत होते.
अच्छा, थोडा वेगळा प्रश्न. तुम्ही देखील मुंडे आहात आणि याच जिल्हे म्हणजे तुम्ही ज्या पक्षामध्ये पक्षांतर करताय तो पक्ष म्हणजे त्या पक्षात देखील दुसरे मुंडे आहेत, त्यांचं तुम्ही नाव देखील घेतलेलं नाही आणि तुम्ही त्यांच्या माध्यमातून सोशल मीडियावर देखील अशी काही पोस्ट व्हायरल झाले की त्यांनी पक्षांतर जे केलं आहे तर थोडं परळीकडे जाऊन पक्षांतर करायला हवं.
नाही, साहजिक आता बीड जिल्ह्यात आपण बघितलं की मतदारसंघावाईज वेगवेगळे प्रश्न, भारतीय जनता पार्टी बघितलं आपण, आष्टीची परिस्थिती पाहताय, केजची पाहताय, गेवराईची पाहत, म्हणजे पक्षात अंतर्गत हे वेदावे त्या त्या लेवलचे मोठ्या लोकांचं जे असतात त्या असतात, त्या एवढ्या मोठ्या प्रश्नात आपण बोलणारे एवढी मोठी आपली लेवल नाही. परंतु साहजिक धनंजयजी मुंडे साहेबांनाही मानणारे कार्यकर्ते आहेत आणि आता प्रवेश त्या पक्षात करतोय म्हणण्यावर त्यांच्याकडं किंवा त्यांच्यामार्फत का करत नाहीत किंवा त्यांच्यामार्फत का केला नाही हे असं विचारतात, म्हणतात. परंतु जर आपलं काम जर तहसीलदार साहेबापर्यंत पडणारे आपले सगळे कामं जर तहसीलदार साहेबापर्यंत आहेत तर आपण का उगाचच सचिव आणि कलेक्टरच्या आणि आयुक्ताच्या गोष्टी करायच्या? मग आपला मोठा माणूस कोण असतो की जो सगळ्यांना सांभाळून घेतो आणि सगळ्यांची जबाबदारी माझी जबाबदारी म्हणून त्याला घेऊन चालतो, तो मोठा असतो. आणि ते मोठ्या विचाराचे मोठे राज्याचे नेते आहेत आणि प्रकाशदादा हे आमच्या मतदारसंघाचे आमदार असल्यामुळं आम्ही आमच्याप्रमाणे आमच्या ह्याच्याप्रमाणे आम्ही त्यांच्यासोबत काम करायचं आहे तर त्यांच्यासोबतच प्रामाणिकपणे काम करायचं आणि त्यांचाच आदेश हा अंतिम आणि तेच नेतृत्व आपण ह्या पद्धतीने काम करतो.
तुम्हाला एक स्थानिक लेवलचा प्रश्न, तुम्ही आंधळे आणि मुंडे कुटुंबीय या ठिकाणी संबंधित तुमचे आहेत, पक्षांतर या ठिकाणी तुम्ही करणार आहात, मात्र मग आंधळे कुटुंबीय तुमच्याकडे थोडं कोणी इन्व्हॉल्व होणार आहे का तुमचा फक्त एका म्हणजे एकल्याचाच पक्षप्रवेश?
हे babri_munde कुटुंबीय कोणतं कुटुंबीय, हे कुटुंबीय ह्या बीड जिल्ह्यात मुंडेसुद्धा फक्त एकच आहे आणि ते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं कुटुंबीय. त्या कुटुंबाप्रती राजकारणात जरी आमची भूमिका वेगळी असली तर त्यांच्याप्रती आदर आमच्या मनात शेवटच्या क्षणापर्यंत आमच्या आयुष्याचा असणार आहे. राजकारणात एकदा भूमिका घेतली तर ती भूमिका शेवटपर्यंत यश काय, अपयश काय, फायदा काय, नुकसान काय हे बघणारी आमची मुंडे साहेबाची शिकवण आम्हाला नाही.
त्याच्यामुळं आम्ही राजकारण वेगळं आणि साहेबांच्या घराविषयी असलेल्या आमच्या मनात प्रेम, आदर तो कायम आमच्या मनात राजकारण विरहित आहे आणि कायम राहील. तो कोणी ठेवायचा प्रयत्न केला नाही केला तरीही आमचं कालही एकतर्फी होतं असं समजा, आजही एकतर्फी आहे आणि भविष्यातही एकतर्फी राहील.
आता जाता जाता शेवटचा प्रश्न, ज्या वेळेस लोकप्रतिनिधी माजलगावचे भाजपमध्ये होते त्यावेळेस स्वर्गीय लोकनेते मुंडे साहेब होते आणि त्यावेळेस त्यांना भाजप सोडताना असं सांगितलं होतं की मुंडे साहेबांना की मी वडवणीचे जे राजाभाऊ मुंडे अण्णा आहेत त्यांच्यामुळं या ठिकाणी मी पक्ष सोडतोय आणि तरी पण तुम्ही म्हणजे पक्षप्रवेश त्यांच्या
नाही, मग मला असं नाही आठवत की आदरणीय प्रकाशदादांनी तसं कधी काही म्हणलं होतं, कारण की त्यावेळेसही आम्ही असेच कार्यकर्ते, सामान्यच त्यांच्या लेवलचे किंवा त्यांच्यासोबत विधानसभा समोरासमोर लढणारे किंवा त्यांनी आम्हाला विरोध करणे एवढे आम्ही त्यावेळेसही पक्षात जरी असले दादा तरी तेवढे मोठे नव्हतो. हे कुठंतरी तुम्हाला गैरसमज, मला कोणीतरी काही म्हटलं असेल, पण प्रकाशदादा हे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेले स्वर्गीय सुंदररावजी साहेब सोळंके साहेब यांचे चिरंजीव आहेत. परंतु एवढा मोठा माणूस असतानाही सर्वसामान्यात मिळून मिसळून काम करून आज 5वी टर्म त्या ठिकाणी या ठिकाणी आमदार आहेत.
हे होते आपल्यासोबत Babri Munde. पण त्यांना थोडक्यात जे वातावरण या ठिकाणी तापलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये राजकारणाचं, त्याच्याविषयी त्यांच्या पक्षांतराविषयी आपण थोडक्यात प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. वेळोवेळी तुम्हाला मी असे अपडेट देत राहणार आहे. तो तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, वडवणी.